दिनांक 17 जून 2025 रोजी वसमत येथे महाराष्ट्र महावितरण कार्यालयात उपअभियंता म्हणून कार्यरत असलेले राजकुमारजी नंद यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या चाहत्यांनी त्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी राजकुमार दादा इंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के सर, रामचंद्र घोडके, आनंद करवंदे, छोटू कठाळे, राजकुमारजी करवंदे व इतरही शासकीय कर्मचारी, अधिकारी, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते राजकुमारजी नंद यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
विभागाच्या अनेक वर्षापासून तत्परतेनं सेवा देणारे एक संवेदनशील मनाचे आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीत धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणून नंदसाहेब सर्व ह्या वसमत विभागाला परिचित आहेत. मग ते ग्राहक असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या सुखादुःखात त्यांचा हिरिरीनं सहभाग असतो. सामाजिक आंदोलन असतील किंवा सामाजिक काही काम असेल, तिथंही तत्परतेनं ते स्वतःचा सहभाग नोंदवून आपला वाटा उचलण्याचं काम करत असतात. वेळोवेळी विविध विचारांच्या चळवळींना ते सहकार्य करत असतात. आज त्यांच्या वाढदिवस प्रसंगी मी आयुष्यमान नंदकुमार राजकुमार नंदसाहेब यांना हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न अशा प्रकारचं दीर्घायुष्य त्यांना लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो.
मला हे केले, अभिनंदन केले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.